नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी मागच्या काही व्हिडिओंमध्ये सुद्धा सांगितलं होतं, ज्या गोष्टी मी सांगितल्या होत्या मागच्या व्हिडिओमध्ये मॉनिटायझेशन पॉलिसीमध्ये सुद्धा तेच आलेलं आहे. आणि म्हणूनच आता मी परत तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगणार आहे आणि पॉलिसीमध्ये सुद्धा कुठल्या गोष्टी आहेत, तुम्ही काय केलं पाहिजे याबद्दलसुद्धा मी पूर्ण माहिती देणार आहे. तुमच्या मनात पडलेल्या सगळ्या बरेच जे आपण छोटे यूट्यूबर आहोत सगळ्यांच्या मनात खूप प्रश्न आहे की आपण काय केले पाहिजे. तर बघा, आपला जो सबस्क्रायबर आणि वॉच टाईम जर पूर्ण कंप्लीट होऊनसुद्धा आपला चॅनल मॉनिटाईज होणार नाही आहे, का होणार नाही आहे? तर तुम्ही जर तसे कंटेंट क्रिएट करत असतील तर तुमचा चॅनल तुम्ही इतक्या लांब जाऊनसुद्धा इतकं म्हणजे हातातोंडाशी आलेला घाससुद्धा तुमच्या जाऊ शकतो. म्हणूनच तुम्हाला स सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला तुमच्या चॅनलचा पाया भक्कम करायचा आहे. म्हणजे काय, तर बघा, तुम्ही जर तुमच्या चॅनल समजा इमारतीचा पाया जर भक्कम असेल तर इमारत कधीच ढासळत नाही. म्हणूनच आपल्याला आपल्या चॅनलचा पाया भक्कम करायचा. भले उद्या जाऊन यूट्यूबने दुसरी कुठली पॉलिसी काढू दे, परंतु अशी तर पॉलिसी कधीच काढणार नाही यूट्यूब की तुमचा चेहरा व्हिडिओत दिसला नाही पाहिजे, तुम तुमचा साऊंड आला नाही पाहिजे, अशी पॉलिसी कधीही यूट्यूब काढणार नाही. म्हणून तुम्ही तुमचा चॅनलचा पाया भक्कम ठेवा. म्हणजेच काय, तर तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये स्वतः दिसा, स्वतःला शो करा किंवा तुम्ही तुम तुमचा आवाज तरी द्या. ओके, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्ही केली पाहिजे. म्हणजे तुम्ही जर ही या गोष्टी केल्या ना, तुम्हाला कशाचीच भीती राहणार नाही. तुम्ही या गोष्टी करायला सुरुवात करा. म्हणजे पुढे जरी मॉनिटायझेशन पॉलिसी जरी चेंज झाली तरीही त्याच्यामध्ये या गोष्टीसाठी निगेटिव्ह पॉईंट येणार नाही. ओके, बघा, दुसरं म्हणजे मी खाली दिलं आहे बघा, तर खाली दिलेल्या यूट्यूबने स्पष्ट सांगितलेलं आहे की जो लो एफर्ट्स कंटेंट यूट्यूबला वापरत असेल तर त्यांची वेगळी लिस्ट असेल किंवा त्यांचा चेक केला जाईल, त्यांचा चॅनल चेक केला जाईल. तर माझं म्हणणं काय आहे, तुम्ही लो एफर्ट्स कंटेंटमध्ये येताच कशाला ना, तुम्ही त्या चॅ त्या लिस्टमध्ये येऊच नका. तुम्ही तुमचा चॅनल व्यवस्थित ठेवा, कारण त्यांना चेक करण्याची संधीच कशाला देता ना, त्या लिस्टमध्ये येऊच नका. तर लो एफर्ट्स कंटेंटमध्ये कुठले कुठले सब्जेक्ट येतील, कुठले कुठले चॅनल येतील ते मी सांगते. तर लो एफर्ट्स कंटेंटमध्ये बघा, तुम्ही जर समजा ब्लॉग करताय, ओके, ब्लॉग करताय आणि ब्लॉग करताना तुम्ही दाखवताय की हे बघा हे असं आहे, ते तसं आहे, इकडं खूप हे ते, तुम्ही ह्या गोष्टी दाखवताय, परंतु तुम्ही स्वतःला शो करत नाही. याचं कारण असं, तुमचा आवाज आहे मान्य आहे, परंतु याचं कारण तुम्हाला सांगते. बघा, बरेच जण काय करतात, क्रिकेटचे चॅनल ओपन करतात, त्याच्यामध्ये ते टी व्हीवरचे व्हिडिओ, गुगलवरनं व्हिडिओ घेऊन क्रिकेटचे टाकतात. रियालिटी शो असला तिथला डान्स, तिथली कॉमेडी काहीही घेऊन टाकतात, यूट्यूबला टाकतात. त्यानंतर म्हणून त्यांना असं वाट त्या म्हणजे समजा तुम्ही जर अशा प्रकारचा व्लॉग बनवला तर त्यांना असं वाटेल की हा कंटेंट दुसरंच कोणाचा तरी आहे. ओके, म्हणून म्हणजे माझं म्हणणं काय आहे की तुम्ही त्या लिस्टमध्ये येऊ नका. भले तुमचा चॅनल चेक झाल्यानंतर तो तुमचा स्वतःचा साऊंड आहे कळालं तरी पण तरी पण त्या त्या चेकिंगच्या लिस्टमध्ये येताच कशाला ना. तुम्ही फक्त स्टार्टिंगला हाय हॅलो, एंडला बाय एवढं करायला तरी स्वतःला दाखवा. म्हणजे तुमची एवढी मेहनत तुम्ही करताच आहे ना, तर मग फक्त स्वतःला हाय हाय बाय बाय एवढं तरी स्वतःला शो करा ला फर्स्ट आणि लास्टला तरी. म्हणजे तुमचा चॅनल त्या लिस्टमध्ये येणार नाही. भले तुमचा चॅनलmonitize होईल, तुमचा चॅनल काय फेल जाईल असा नाहीच आहे, असं माझं म्हणणंच नाही. पण माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही त्या लिस्टमध्येच येऊ नका, चेकिंगच्या लिस्टमध्येच तुम्ही येऊ नका. त्यानंतर एक ती येतो तो पॉईंट म्हणजे थंबनेल. तर थंबनेल तुमचा प्रत्येक व्हिडिओला वेगळा असायला हवा, कारण तुमचा थंबनेल जरी थंबनेल जरी तुमचा प्रत्येक व्हिडिओला जर सारखा असेल तर तुमचासुद्धा चॅनल चेकिंगच्या लिस्टमध्ये जाणार. ओके, त्यानंतर समजा तुम्ही कुठला तरी व्हॉईस, कुठलं तरी इमेज घेताय आणि त्याला गाणं लावून देताय, भले तुम्ही एडिटिंग केलेली असू द्या, पण तरीही तुमचा चॅनल चेकिंग लिस्टमध्ये जाणार. बघा कोणी कोणी काय करतं, असे शॉर्ट्स बनवतात की लिपसिंग करतं आणि म्हणजे आपण फक्त लिपसिंग करतं आणि मागे गा गाणं लावलेलं असतं, त्या गाण्याच्या बरोबर तुमचं लिपसिंग चालू असतं, तर या हा कंटेंटसुद्धा चेकिंग लिस्टमध्ये जाणार. ओके, त्यामुळं त्यामुळे आप म्हणजे बघा जर का यूट्यूबने जर प्रमोशनसाठी प्रमोशनसाठी किंवा कुठलं त्यांचं फंक्शन असेल जर बोलवलं तर आपल्या स्वतःचा कंटेंट पाहिजे, ब्रँड पाहिजे, तरच ते आपल्याला तिथं बोलवतील. फक्त लिपसिंग करणाऱ्याला आणि जो पडद्याच्या मागून बोलतो त्याला ते बोलवणार नाहीत. म्हणून आपल्या स्वतःचा कंटेंट क्रिएट करा, स्वतःचा ब्रँड करा आणि तेव्हाच ते तुम्हाला बोलवतील. त्यामुळे तुमचं चॅनल या सगळे हे सगळं सांगितल्यानंतर आणि या सगळ्या गोष्टींवरून तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की जर या अगोदर पण तुमच्याकडनं काही चुका झालेल्या असतील तुमच्या चॅनलवर, म्हणजे जर का कुठल्या व्हिडिओला तुम्ही सॉन्ग लावून दिलेलं आहे, फक्त एडिटिंग नाही, तुमचा व्हॉईस नाही, तुम्ही नाही, तर असे व्हिडिओ आत्ता आत्ताच डिलीट करा, जेणेकरून पुढे जाऊन तुम्हाला त्या काहीही प्रॉब्लेम येणार नाही. कारण तुमच्या एका व्हिडिओमुळं तुमच्या पूर्ण पूर्ण मेहनतीवर पाणी जाईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं चॅनल व्यवस्थित चेक करून घ्या आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि subscribe करा. चलो बाय बाय.